आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक 7498668268. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क 7498668268. Dnyanada tours and travels, Harsul, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. मकर संक्रांतीच्या तोंडावर सातपूर गुन्हे शोध पथकातील सागर गुंजाळ यांची उल्लेखनीय कामगिरी. नायलॉन मांजाची अवैधरित्या तस्करी करून विक्री करणारे हजारो किमतीचा नायलॉन मांजा केला जप्त. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा. मकर संक्रांतीच्या तोंडावर नाशिक शहरातील सातपूर पोलीस ठाणे हद्दीत मानवी व वन्यजीवास धोका पोहोचू शकतो अशा या उद्देशाने नाशिक पोलीस शहर आयुक्त संदीप कार्णिक यांच्या आदेशाने पतंग उडविण्यासाठी नायलॉन मांजाचा उपयोग होऊ नये या कारणासाठी खबरदारीचे निर्णय घेण्यात आले असून शहरातील सर्व पोलीस ठाण्यांना असे आदेश पारित केलेले आहे. या आदेशाचे पालन करीत सातपूर पोलीस ठाण्याअंतर्गत गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार सागर गुंजाळ यांनी मिळालेल्या गुप्त माहितीद्वारे सातपूर ITI प्रांगणात दोन इसम चोरट्या मार्गाने नायलॉन मांजा विकत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली सागर गुंजाळ व त्यांच्या टीमने योग्य रीतीने सापळा रचत ओम साहेबराव भामरे, वय वर्ष 20, सिद्धिविनायक सोसायटी युनियन बँकच्या मागे, कामठवाडा सिडको, तसेच ओम कैलास पवार, वय 18, राहणार शिवभक्ती चौक, सिडको, नाशिक यांच्याकडे नायलॉन मांजाचे बेकायदेशीर 20 गट्टू आढळून आल्याने त्यांच्या त्या ठिकाणी जाऊन असलेली मोटारसायकल MH क्रमांक 15 FP 0362 व नायलॉन मांजाचे एकूण 20 गट्टू असा 50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कार्यवाहीत पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ, पोलीस हवालदार दीपक खरपडे, सागर गुंजाळ, भूषण शेजवळ, योगेश गायकवाड यांनी ही कारवाई यशस्वी रीतीने पार पाडली. मकर संक्रांतीच्या तोंडावर या कारवाईने सागर गुंजाळ व त्यांच्या टीमचे सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यवाहीत ओम साहेबराव भामरे व ओम कैलास पवार यांच्याकडून 50,000 रुपये किमतीचा माल आढळून आल्याने त्यांच्याविरुद्ध सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाईबाबत पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ यांनी Jee News Marathi शी बोलताना अधिक माहिती दिली.
प्रतिनिधी शरीफ आलम खान पठाण, Jee News Marathi, Satpur, Nashik.
आम्ही पोलीस स्टेशनला हजर असताना माननीय नाशिक शहराचे पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक सर, माननीय राऊत मॅडम व श्री ACP Deshmukh sir यांच्या आदेशाने नाशिक शहरामध्ये जो मांजा विक्री होतो, मांजा विक्री होऊन पतंग चालतात, त्याच्यावरती लोकांचे जीव घेण्या प्रकार घडतात. असा प्रकार एका बॉम्बेला आमच्या पोलीस कर्मचाऱ्यावर झालेला आहे. सदर याच्यामध्ये तो मयत झालेला आहे. त्यामुळे आपल्या CP सरांनी असा आदेश केलेला आहे की सदर मांजामुळे लोकांचा जीव जातो, त्यामुळे त्याच्यावर तडीपाराची कारवाई आम्ही करणार आहे. त्याप्रमाणे मान्य वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री पंकज भालेराव सर यांच्या आदेशाने आम्ही पोलीस स्टेशनला असताना आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की ITI signal त्याचा जो मोकळा परिसर आहे तेथे 2-3 लोक मांजा विक्री करतायत. त्याप्रमाणे आम्ही दोन पंचांना बोलावून घेऊन आमची टीम सागर गुंजाळ, भूषण शेजवळ व दीपक खरपडे यांच्या मदतीने आम्ही जाऊन सदर ठिकाणी छापा घातला असता ते एक गाडीवरती एका गोणीमध्ये 20 गट्टू नायनॉलचे चेक केला असता असा मांजा मिळून आला. त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्याची काम चालू आहे. सदर आरोपींचे नावे ओम साहेबराव भामरे, सिद्धिविनायक सोसायटी, कामटवाडी येथे राहतो तो, आणि ओम कैलास पवार, वय 18 वर्षे आहे त्याचं, तो पण शिवशक्ती चौकातच राहतो. सर्व दोघे पण सिडकोचे आहे, परंतु जी मांजाची विक्री होती ती ITI मोकळ्या मैदानावर त्यांचं काम चालू होतं. एका गट्टूची किंमत साधारणतः 500 चढ्या भावात विकायचं काम चालू असताना आम्ही रेड केली. त्यामध्ये आमच्या वरिष्ठांचे आम्ही भालेराव सरांचं मार्गदर्शन लाभलं आणि माननीय आयुक्तांच्या आदेशाने ही कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, सातपूरकरांना काय आव्हान करणार या संदर्भात?
आम्ही सातपूरकरांना एकच आवाहन करतो, आम्ही जोपर्यंत मकर संक्रांत आहे तोपर्यंत सदरची कारवाई धडकपणे आम्ही चालू ठेवणार आहे. माझे कर्मचारी आम्ही आमच्या वरिष्ठांच्या आदेशाने कारवाई चालू ठेवणार आहे. असं कोणी जर आपल्याला मांजा विक्री करताना किंवा पतंग उडवताना जी नायनॉल मांजाची पतंग उडवत आहे किंवा नायलॉनचा मांजा विक्री करताय, आम्हाला बिनधास्तपणे आमच्या PI सरांच्या नंबरवरती किंवा आमच्या CP सरांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती माहिती टाकावी, आम्ही त्यांचं कारवाई करण्यात येईल.
मुद्देमाल साधारण किती किमतीचा असू शकतो?
आता जी गाडी आम्ही जमा केलेली आहे त्याच्यावरती गट्टूची विक्री होत होती ती 45,000 रुपयाची आहे. मांज्याची किंमत एका गट्टूची 500 रुपये असे 20 गट्टू आहे आणि गट्टूंची किंमत 10,000 आहे. असा एकूण 55,000चा माल आम्ही पकडलेला आहे. माझ्या DBच्या कर्मचाऱ्यांनी सर्व मदतीने हे काम झालेलं आहे.